हॅलो, तर आज आपण बघणार आहोत एकदम नवीन डिझाईनचं पायपुसणं. बघू शकता किती सुंदर हे दिसत आहे. हे मी उलनपासून बनवलं आहे, पण तुम्ही जुन्या साडी किंवा ओढणीपासून बनवू शकता आणि कलर्स पण तुमच्यानुसार तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही हे पायपुसणं ताटावरचा रुमाल किंवा टेबल मॅटसारखं पण वापरू शकता आणि तुम्ही बघू शकता की हे किती सुंदर दिसत आहे. तर चला याला बनवायला सुरुवात करूया. पण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जर का प आवडला असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा, मी घेतली ते सहा नंबरची स्टिक पायपुसणं बनवण्याची आणि हे बेबी उल आहे. मी पहिले सांगितल्याप्रमाणे मी हे उलनपासून बनवून दाखवत आहे, तुम्ही याला साडीपासून पण बनवू शकता. तर अशा प्रकारे दोन नॉट लावून याला फिक्स करायचे आणि आपण जसे सुरुवातीचे फासे टाकतो त्याप्रमाणे इथे आपल्याला फासे टाकायचे आहे. तर अगदी बेसिक गोष्टी पण मी तुम्हाला माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे की कसे पाय फासे टाकायचे, उतरवायचे कसे किंवा सर्कल डोअरमॅट कसं बनवायचं, एकदम बेसिक बेसिक गोष्टी पण शिकवलेल्या आहे. तर तुम्हाला जर का ते माहीत नसेल तर ते व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. तर आपण इथे तीस फासेंचं पायपुसणं बनवणार आहोत. तर तीस फासे मी घेतले आहे आणि आता त्या तीस फास्यांना वरपासून खालपर्यंत अशा प्रकारे आपल्याला विणत जायचं आहे. तर फासे कसे घ्यायचे किंवा टाकायचे कसे, उतरायचे कसे ते सारं मी पहिले व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर आता आपण हे फक्त ही डिझाईन कशी बनवायची ते बघणार आहोत. तर वरपासून खालपर्यंत आपल्याला विणत यायचं आहे. हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, तर खालून काही नॉट आपण बिना सोडल्याचे बिना विणल्याचे सोडणार आहोत. तर इथं मी दोन प्रत्येकी दोन दोन फासे बिना विणल्याचे सोडणार आहे. तर बघू शकता तुम्ही दोन फासे मी खालचे नाही विणले, तसंच धाग्याला मी मागच्या बाजूनी पलटलेला आहे आणि आपण खालपासून वरपर्यंत विणत जात आहोत. पण इथे एक नवीन धाग्याची सुरुवात करायची आहे आपल्याला. तर हे बघा, मी हिरव्या कलरचा इथे धागा घेतला आहे आणि त्याला पण आपण डबल गाठ मारून इथे फिक्स करायचं आहे. हे बघा, असं डबल not लावून आपण याला फिक्स करणार आहोत. आणि सिंपल जसं आपण व्हाईट कलरच्या धाग्याने पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणत होतो, सेम तशाच प्रकारे आता आपल्याला हिरव्या कलरच्या धाग्याने विणत जायचं आहे वरच्या बाजूला. पण किती फासे विणायचे तर बारा फासेच विणायचे आहे हिरव्या कलरच्या धाग्यानी. तर इथे मी वरचे जे म्हणजे आता एकूण जे बारा फासे आहेत तर तेच मी फक्त हिरव्या धाग्याने विणणार आहे आणि वरचे उरलेले जे आहेत ते पांढऱ्या धाग्यानेच विणणार आहे. तर अशा प्रकारे मी इथे बारा फासे हे हिरव्या धाग्याचे विणणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पांढऱ्या धाग्याला वरच्या साईडनी घेऊन येऊ शकता, म्हणजे असं अडकवत धाग्यांना, जसं की मी दाखवलं आत्ता त्या प्रकारे तर हे बघा, अशा प्रकारे आपण याला विणायचं आहे. आपण जी काही डिझाईन टाकणार आहे ती मागच्या साईडने टाकायची आहे पायपुसण्याच्या. समोरच्या साईडने फक्त आणि फक्त ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी वरपर्यंत याला विणून घेतलेला आहे. परत आता मी वरपासून हे जे पांढरे जेवढे फासे आहेत तेवढे उतरून घेते. हे बघा, इथपर्यंत मी फास्यांना उतरवलं, धाग्याला पाठीमागे टाकलं आणि हिरव्या धाग्याला अशा प्रमा प्रकारे मी पुढे पुढच्या बाजूने घेतलेलं आहे. आता हिरव्या कलरचे फासे आपण हिरव्या कलरच्याच धाग्याने विणणार आहोत आणि आपली ही सेकंड रो चाललेली आहे. तर परत आपण खालून दोन फासे बिना विणल्याचेच सोडणार आहोत, तेही मी दाखवत आहे. तर हे बघा, पूर्ण हिरवे फासे आपल्याला नाही विणायचे, तर खालून दोन फासे आपल्याला सोडायचे, जे प्रत्येक लाईनला आपण वरपासून खालपर्यंत जेव्हाही विणत येतो तेव्हा प्रत्येक दोन फासे आपल्याला सोडायची आहे. हे बघा, ही दोन फासे मी सोडली आहेत, ही पहिल्या लाईनची, ही दुसऱ्या लाईनची, इथूनच धाग्याला मी पलटलं आहे. आता मागच्या बाजूनी वरच्या साईडला विणत जाताना मात्र आपण इथे डिझाईन टाकणार आहोत. तर काय करायचं आहे, तर सर्व फासे आपल्याला हिरव्या कलरची हिरव्या धाग्याने नाही विणायची आहे, म्हणजेच वरचा एक फासा जो राहील शेवटचा, आता मी हे बाकीचे विणत जातीये आणि जो शेवटचा फासा राहील हिरव्या कलरचा त्याला आपल्याला हिरव्या धाग्याने नाही तर पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणायचा आहे. हे बघा, आता हा शेवटचा जो एक हिरवा फासा राहिला आहे त्याला मी हिरव्या कलरच्या धाग्याने नाही तर पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता समोरची जेवढी पण फासे पांढऱ्या कलरचे आहेत ते आपण उतरून घेऊयात. तर हे बघा, मी वरच्या साईडने याला उतरवत गेलेली आहे. परत आता काय करायचंय, तर इथपासून जिथपर्यंत आपल्याला पांढरी फासे दिसत आहे तिथपर्यंत विणत यायचं आहे. तर मी विणून घेतलंय. अशा प्रकारे परत धाग्यांची अलट पलट करायची आहे आणि हिरव्या कलरचे फासे आपल्याला विणत विणत खाली यायचं आहे. ही आपली कोणती लाईन सुरू आहे, तर तिसरी लाईन ही आपली सुरू आहे. आणि तिसऱ्या लाईनमध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडायचे. तिसऱ्या लाईनला म्हणण्यापेक्षा प्रत्येक लाईनला आपल्याला खालून दोन फासे सोडायचेच आहे. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही मागच्या साईडनी परत मी हे बघा हे दोन लाईनचे चार फासे आणि इथूनच मी फासे धाग्याला पलटवलंय आणि आपण मागच्या साईडनी आलेलो आहोत. मी पहिलेच सांगितलं की आपण प्रत्येक डिझाईन ही मागच्या बाजूनेच टाकणार आहोत. तर हे बघा, आपण सेकंड रोला काय केलं तर एक हिरव्या कलरचा नॉट शेवटचा पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणला होता. पण ह्या रोमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर चार पांढऱ्या कलरची जी नॉट्स आहेत किंवा फासे आहेत ती आपल्याला हिरव्या कलरच्या धाग्याने विणायची आहे. तर हे बघा, ही पहिला फासा जो की हिरव्या कलरच्या धाग्याने उतरवला, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. तर आपण कोणत्या लाईनमध्ये, तिसऱ्या लाईनमध्ये आपल्या आपण काय केलंय, फासान हिरव्या फासांना वाढवलंय. दुसऱ्या लाईनमध्ये एक हिरव्या फासाला आपण कमी केलं होतं, तिसऱ्या लाईनमध्ये चार हिरव्या फासांना आपण वाढवलेलं आहे. तर ह्याच दोन लाईन आहे, दुसरी आणि तिसरी, जी आपण अदलबदल करत विणणार आहोत. म्हणजे एकदा आपण दोन दुसऱ्या कलरची विणाई, दुसऱ्या रोची म्हणजे दुसरी लाईन विणायची, दुसरी झाल्याच्या नंतर तिसरी विणायची, तिसरी झाल्याच्या नंतर परत दुसरी विणायची, परत तिसरी विणायची. म्हणजे एकदा ही एकदा ही असं अल्टर करत करत आपण ह्या दोन लाईनच विणत विणत वरच्या बाजूने जाणार आहोत. तो कुठपर्यंत विणायचा आहे, जोपर्यंत सारे पांढरे कलरचे फासे हिरव्या कलरचे होत नाही तोपर्यंत असंच एक खाली चार वर, एक खाली चार वर, एक खाली चार वर असे करत करत आपल्याला असं विणत यायचं आहे. आणि प्रत्येक लाईनचे दोन दोन फासे अशा प्रकारे आपण सोडत येणार आहोत. तर मी इथपर्यंत फासे सोडलेले आहेत, तुम्ही बघू शकता दोन दोन करत, आणि हे इथपर्यंत मी विणलेलं आहे. आता मी हे तुम्हाला दाखवते, हे बघा सिंगल पांढऱ्या कलरचा एक सिंगल not माझ्याकडे वरती उरलेला आहे, तिथपर्यंत मी विणलेला आहे. आता हे बघा पांढऱ्या कलरचा फासा पांढऱ्या कलरच्याच धाग्याने विणायचा आहे आणि याला आपण मागच्या दिशेने टाकणार आहोत, जसं की आपण करतो, आणि हिरव्या कलरचे हिरव्या कलरच्या धाग्याने विणायचे आहे. आता आपण खालपर्यंत विणत येऊया आणि परत खालून दोन फासे बिना विणल्याचे सोडूया. तर हे बघा इथून परत मी दोन फासे बिना विणल्याचे सोडले, मागच्या दिशेने आली. आता ही कोणती रो सुरू आहे, तर चार फासे वरच्या साईडने मी विणलेले आहे. म्हणजे चार फासे वर विणल्याच्या नंतर आता ह्या लाईनमध्ये मला काय करावं लागेल, एक फासा खालच्या दिशेने म्हणजे सेकंडवाली लाईन कशी विणलेली आहे तशी विणायची. तर हे बघा अशा प्रकारे दोन फासे आता इथे पांढऱ्या कलरची झालेली आहे, दिसतंय तुम्हाला. आता हे दोन्हीच्या दोन्ही आपण काय करणार आहोत, जशाला तसे उतरवणार आहोत, खालच्या बाजूने जाणार आहोत आणि परत खालून दोन फासे आपल्याला बिना विणल्याचे सोडायचे आहे. हे बघा परत मी दोनच फासे विणलेत, दोन खालून बिना विणल्याचे सोडलेले आहे. आता ही लाईन आपली ती थर्ड लाईन सारखी विणायची आहे, म्हणजे चार फासे वर विणायचे, पण इथे चार अवेलेबलच नाही आहे, म्हणून हे दोन जे पांढऱ्या कलरची दिसत आहे तर दोन्हींना पण मी हिरवं करून टाकते, म्हणजे हिरव्या धाग्याने विणून टाकते. आता हे बघा चार हिरव्या कलरची फासे इथे दिसत आहेत, तर चार मधली हिरव्या कलरची दोनच मी विणणार आहे, दोन परत मी बिना विणल्याचे सोडून देणार आहे. परत इथूनच धागा पलटायचा परत मागच्या साईडने जशाला तसं विणून घ्यायचं. आतापर्यंत आत्ताशी मी स्टिकमधले दोन दोन करत सारे नॉट सोडलेले इथे दिसत आहे आपल्याला. बघा अशा प्रकारे दोन दोन करत सर्व नॉट सोडलेले आहे आणि एकदा सेकंड लाईन, एकदा थर्ड लाईन, एकदा सेकंड, एकदा थर्ड अशी प्रकारे आपण इथे विणत घेतलेला आहे. आता आपण काय करायचंय, पूर्ण नॉट सोडलेली आहे. आता ह्या सर्व नॉटला घेत या सर्व फासांना विणत विणत आपण काय करणार आहोत, एकदम शेवटपर्यंत जाणार आहोत. तर हे बघा इथपर्यंत मी आली आहे, पण हे शेवटचे जे फासे आहेत दोन, हे पांढऱ्या कलरच्या धाग्याने, तर म्हणून मी पांढऱ्या कलरच्या धाग्याला परत पुढच्या साईडने घेते आणि हे पांढऱ्या कलरचे फासे पांढऱ्या कलरच्याच धाग्याने उतरवते. हे बघा हे दोन फासे मी जशाला तसे उतरवून घेतले अशा प्रकारे. आता आपण काय करायचं, परत खालपासून वरपर्यंत विणत जायचंय. पण आता जेवढे पण हे हिरवे फासे आहेत लाईनमधले, त्या सर्वांना आता पांढऱ्या धाग्याने विणायचं आहे. म्हणजेच थोडक्यात आता हे हिरवे जेवढे फासे आहेत त्याला आपण पांढरे फासे बनवणार आहोत. तर शेवटपर्यंत आता शेवटपर्यंत इथपर्यंत पांढऱ्या कलरच्या धाग्याने मी विणत येते. तर बघा मी इथपर्यंत विणत आले आणि जशी आपण सुरुवात केली होती पांढऱ्या कलरच्या तीस फासे आपल्याकडे होते आणि ते पण पांढऱ्या कलरचे, तर स्टिकमध्ये हे बघा तीस फासे आणि तेही पांढऱ्या कलरची उरलेली आहे. तर अशा प्रकारे आता आपण परत नवीन एक कळी बनवणार आहोत. इथपर्यंत जी झाली ती एक कळी आणि परत दुसऱ्या कळीची सुरुवात तशीच करणार आहोत जसे की आपण आता बनवलेली आहे. आणि फक्त हिरव्याच्या ऐवजी मी इथे लाल धागा वापरलेला आहे. अशी कळी न कळी बनत बनत तुम्ही असं सर्कल डोअर मॅट ऑटोमॅटिक तुमचं बनेल आणि ते हुबहूब असंच दिसेल. तर आपण बघितलं की एक सर्कल डोअरमॅट कसं बनवायचं आहे. पण जर अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.